सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नगर उपकेंद्रात जर्मन भाषेसह 3 पदवी अभ्यासक्रमास सुरुवात केली जाणार आहे. उपकेंद्राच्या बाबुर्डी घुमट येथील इमारतीचे उद्या रविवारी दिनांक 3 सकाळी 10 वाजता उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे, अशी माहिती आयोजन समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवप्रसाद घालमे, सचिन गोरडे उपस्थित होते. रविवारी होणाऱ्या उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी राहणार आहेत. कार्यक्रमासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे, आमदार संग्राम जगताप, आमदार निलेश लंके, प्रभारी कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर विजय खरे, उपकेंद्र संचालक डॉक्टर नंदकुमार सोमवंशी यांच्यासह आयोजन आणि व्यवस्थापन परिषदेचे सदस्य उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. विद्यापीठाच्या नगर उपकेंद्राची स्थापना 1986 ते 87 मध्ये झाली. जिल्हा कार्यक्षेत्र या उपकेंद्राचे राहणार आहे. या अंतर्गत महाविद्यालय आणि परिसंस्थांची संख्या 163 आहे. 2000 शिक्षक तर 1,25,000 विद्यार्थी राहणार आहेत. राज्य शासनाकडून बाबुर्डी घुमट येथे 83 एकर जमीन मिळाली आहे. नूतन इमारत ही 18,000 स्क्वेअर फूट आहे.
नाही, आजचं प्रेस कॉन्फरन्सचं उद्दिष्ट एवढ्यासाठी आहे की जे नगर जिल्ह्यासाठी जी एक गरज होती उपकेंद्राची, तर त्याचं आपण उद्घाटन 3 तारखेला ठेवलेलं आहे. आणि प्रेसला एवढ्यासाठी बोलवलं की आपणच लोक आहात की ज्यांच्या माध्यमातून हे कानाकोपऱ्यामध्ये लोकांना, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आणि लोकांना एक मेसेज जातो की ह्या जिल्ह्यात काय नवीन प्रोजेक्ट उभा राहिला तो, म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा हा उद्दिष्ट होता. आणि आपण जी प्रेस नोट बघितलीच असेल, वाचली असेल की त्याच्यात आम्हाला आपण काय करणार आहोत त्याच्यामध्ये, आणि इथेसुद्धा मी तुम्हाला ब्रीफ केलं की साधारण काय करणार आहोत आपण त्याच्यामध्ये, म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स बोलवली आहे.
विद्यार्थ्यांची सुविधा कशी असणार तिथं, कशा म्हणजे कशा पद्धतीने काय काय वर्ग चालू करणार?
सध्या आपण तिथं डाटा सायन्स सुरू करतो आहे आपण, त्याची लायब्ररी पण आपली आता उभं राहील त्याच्यामध्ये. नंतर पुढे जाऊन आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कोर्स आपण सुरू करतो आहे. आणि जसं सांगितल्याप्रमाणे आता जर्मन लँग्वेजचा जो कोर्स आहे 6 महिन्याचा सर्टिफिकेट, तो आपण इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना आपण तो सुरू करत आहोत. कारण राज्य शासनाचे आणि जर्मन गव्हर्नमेंटचे जे ॲग्रीमेंट झालं की त्यांना स्टुडंटची गरज आहे आणि आपल्याला विद्यापीठाने पण सांगितलं की तुम्ही पण लवकर सुरू करा इथे, की जेणेकरून इथून मुलांना तिकडे नोकरी मिळेल तसं. पण आपण तो पण एक प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे आपण, कारण ते शिकवणाऱ्या ज्या मुली आहेत तिथे जे शिक्षक आहेत ते आपल्या नगर जिल्ह्यातलीच आहे ती.
सध्या फक्त जर्मन चालू करणार आहे का इतर बी काही लँग्वेज?
नाही, सध्या तरी आपण जर्मन करूया आणि नंतर मग जशी गरज भासेल तसं करूया. कारण कसं असतं, फॉरेन लँग्वेजचा विषय असा की त्याचा पुढे त्याचा उपयोग पण झाला पाहिजे. त्याला कुठले कोर्स सुरू करायचे काय नाही, त्याचा पुढे त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि विद्यार्थी पण आले पाहिजे तेवढ्यासाठी. आता उद्या जर ही माहिती मिळाली इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना की जर्मनचा कोर्स आहे, इथं शिकवणार आहेत आणि आपल्याला नोकरीच्या दृष्टिकोनातून त्याचा मदत उपयोग होणार आहे, तर खरंच याचा विद्यार्थी आपल्याकडे येतील. आणि सध्या जो नोकरीचा विषय खूपच भासवतो, एक रोजगार त्या मुलांना मिळून जाईल, तो इथं नाही पण परदेशामध्ये त्यांना जर्मनीत नक्की मिळेल.
डाटा.